आपण आता चैत्यभूमीकडे चाललेलो आहोत आणि चैत्यभूमीकडे जातानाचा हा नजारा पहा. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी सातची साडेसातची वेळ आहे. हा नजारा पाहत आहोत आपण. हे आपण आता सहा तारखेला सहा डिसेंबर दोन हजार चोवीस इथं आहोत. या इकडे तुमच्यासाठी हे बघा, हे या ठिकाणी इथं ह्यांची सुद्धा सोय केलेली आहे. काय या या ठिकाणी काल या ठिकाणी एक साहेब आहेत. जय भीम, जय भीम.
जय भीम.
हा, हे जाधव साहेब आहेत. बोला साहेब, आपण काल कधी आलेला आहात आणि किती आपण इथं ड्युटी केली?
मी चार तारखेला सं मी चार तारखेला संध्याकाळी आलेलो आहे.
जवळ जवळ. हा,
चार तारीख ते सात तारखेपर्यंत मी ड्युटी करणार आहे इथे.
अच्छा. चार पाच सहा तीन दिवस झाले तुम्ही कंटिन्यू ड्युटी करताय जवळजवळ.
हो.
हा, तर काय सांगाल इतके ह्याच्यात तुम्हाला आनंद का कसा काय मिळतो काय?
मला आनंद नाही, मला स्वाभिमान आहे की मी बाबासाहेबाचा सैनिक आहे.
हा,
त्याच्यासाठी स्वाभिमानी जगा, सैनिक सर्वांनी बना. जय भीम.
जय भीम, जय भीम. बरं, ह्या ठिकाणी आपल्याला ही ड्युटी मिळालेली आहे, आपण या ठिकाणी करत आहात, ह्याच्यामुळे बी तुम्हाला आनंद होत असेल.
ही मला नवीन आनंद नाही, माझा नवीन जन्म झाल्यासारखा वाटतो मला इथं, कारण की माझ्या जीवनातला ही क्षण कधी मी विसरू शकत नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे. बरं, कुठं प्रॉपर कुठलं तुमचं गाव आणि राहायला सध्या?
मी उस्मानाबादचा, घनसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई. छान, व्हेरी गुड. खूपच आनंद झाला.
धन्यवाद.
आपल्यासारख्या आता सल्ला काय द्याल इतरांना?
माझा सल्ला सारखा हेच राहील की दारूचं व्यसन करू नका.
क्या बात आहे. कालचा
हां, फक्त एवढंच सांग, दारूचं व्यसन नसलं ना सर्व व्यवस्थित चालतं. ओके, धन्यवाद.
अं, नाव सांगा आपलं.
लक्ष्मण यशवंत घोडेराव.
हा, आपण कधीपासून ड्युटी करताय?
चार दिवस झाले. एक
चार दिवस झाले. पण ह्या चार दिवसात काय तुम्हाला कसं वाटतं की बाबा उत्साह वाटतो का आणखी काही?
एक एक समाधान वाटतं चांगलं कार्य केल्याचं.
हा, क्या बात आहे.
हां, आणि नाही नाही बिलकुल नाही, थकवा नाही, कंटाळा येत नाही, काय नाही, काही नाही.
थकवा वाटतो का?
कधी कधी उपाशी राहिले तर काय आम्हाला काही वाटत नाही, कधी भूक लागत नाही, तहान लागत नाही, काय नाही. आणि अनुभव तर फार तर कोणा शेअर करता येत नाही म्हणा, पण हे वेगळंच काहीतरी फील वाटतं ते त्या का नाही. असं फील असं कुठंच ऐकायला मिळत नाही का बघायला मिळत नाही असं काही असं आहे ते. आणि वर्षातून दोन तीन वेळेस असाचा मौका येतो, तेव्हा आम्ही निष्ठेने आम्ही प्रामाणिकपणे आम्ही सेवा करतो ते, एवढंच बाकी.
बरं, ह्या सेवेचं तुम्हाला काय मोबदला वगैरे कोणच घेत?
नाही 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 मोबदला नाही, मोबदला काय नाही. शेवटी आम्ही स्वतःचा गाडी खर्च करून इकडे येतो.
तुम्ही कुठून आलात?
आयडे आयडेंटिटी कार्ड जे असतं ते पन्नास रुपयाचं आयडेंटिटी कार्ड घेऊन ते पैसे स्वतःचे पैसे खर्च खर्च करून इथं आम्ही सेवा देतो. म्हणजे हे प्रामाणिकपणाचं हे काम करतो आहे आणि निष्ठेचं.
तुम्ही कुठून आलात काय सांगाल?
मी I T Powai आलो, पवईला पवई राहायला, I T Powai.
अच्छा, गुड गुड, छान. अजून काय सांगाल इतरांना जे इथं नाहीत त्यांना काय?
नाही, इतरांनी काय आहे, बाबासाहेबांनी भगवान गौतम बुद्धांनी कसं आहे मानव जातींना उद्धार कल्याणाचा मार्ग दाखवला.
तुमचा चेहरा दिसत नाही, खाली जरा तसं.
भगवान गौतम बुद्धांनी मानव जातीचा कल्याणाचा मार्ग दाखवला, तसं बाबासाहेबांनी भारतातील जेवढी मानवजात आहे त्याचा विषमता नष्ट करून समता प्रस्थापित केली आणि त्या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन. ठीक आहे, धन्यवाद.
माझं नाव रमेश अर्जुन काकडे, बौद्धाचार्य चेंबूर. आज तुमचं, माझं आणि सगळ्यांचंच भाग्य, ज्या महामानवाने, ज्या बोधिसत्वानी आपल्याला अशी ऊर्जा निर्माण करून दिलेली की हजारो पिढ्याही आपल्या चालत राहतील तरी या समाजाचं इथलं प्रकाशमय जीवन ज्या महामानवाने केलेलं आहे त्या महामानवाचा म्हणून ही लाखोची संख्या ही येथे सतत महामानवांना प्रणाम करण्यासाठी, वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी अतोनात कष्ट सहन करून फक्त बोधिसत्वांच्या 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 अभिवादन करण्यासाठी ही जनता ही ज्या महामानवाला जे माझे बाबा आहेत असे समजून अभिवादन करण्यासाठी येते असे. आणि जी ही संस्था भारतीय बौद्ध महासभा या सेवेचे महाउपासिका मीराताई आंबेडकर संरक्षिका ह्या संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव साहेब आंबेडकर, या संस्थेचे आदरणीय आंबेडकर कुटुंब सगळ्यांनाच मी सविनय जयभीम करतो. आणि खरोखर ही मातृसंस्था ही आपली खूप चांगल्या पद्धतीनं पूर्ण भारतात काम करत आहे, म्हणून या संस्थेचं मीही सुद्धा वंदन करतो, मीही प्रणाम करतो व जयभीम करतो. आणि ही डिबेट दिली या गुणा मीही जयभीम करतो. जय भीम, नमो बुद्धाय. स्तूपामध्ये माझंही भाग्य लाभलं की मला डिबेट करण्याचं, दोन शब्द बोलण्याचं. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
मी निंबाजी बळीराम निंबाजी वाघ.
इथे किती आता तुम्ही किती दिवस झाले तुम्ही ड्युटी करताय?
तीन दिवसापासून आलो आहे इथे. तीन दिवसापासून कंटिन्यू तीन रात आहे. हां हां हां.
बरं, सॉरी, बरं, या हे तुम्ही पूर्ण सेवाभावी करताय, कुठलाही ह्याच्यात तुम्हाला
हो, सेवाभावी, कुठलाही मोबदला मिळत नाही.
हा कुठलाही मोबदला नाही किंवा काही नाही.
नाही. हां.
हा, बरं, तुम्ही प्रॉपर कुठून आलात?
मी मी प्रॉपर उल्हासनगरवरून आलो आहे.
अच्छा, मग आता हे सगळं तुम्हाला बौद्धाचार्य बनणे वगैरे हे आहे, ह्याला किती दिवस लागले किंवा काय?
हां. नाही, हे जवळजवळ दोन वर्ष लागले. आधी बौद्धाचार्याचा तीन महिने वर्षवासाचा को कोर्स केला आणि त्या त्या तीन महिने बौद्धाचार्य झालो. नंतर सै सैनिक झालो. सैनिकाचे दोन दोन चार दिवस म्हणजे ट्रेनिंग होतं आणि नंतर आता मग इथे आमची ड्युटी लागली. हां.
बर, तुम्ही मग हे अजून घरातले काय काय, घरात कसं तुमचं हे चालतंय?
नाही, घरात आमचा पूर्ण बौद्ध बौद्धमय वातावरण आहे. बौद्धमय वातावरण आहे. आम्ही सगळं पूर्ण चोवीस चोवीस शिबिरं आहेत आमच्या बो भारतीय बौद्ध महासभेत. आम्ही चोवीस चोवीस शिबिरं राबवण्याचा प्रयत्न करतो. पर्यटनसुद्धा आम्ही काढतो. येवला येवला किंवा आपले जेवढे काही धार्मिक स्थळं आहेत तिथे जाण्याचा प्रयत्न करतो. आमचे पर्यटन निघते त्यांचे.
बर, किती वर्ष झालं तुम्ही ह्या का कार्यामध्ये?
नाही, मला हे दुसरं तो दोन वर्ष झाले फक्त.
अच्छा, दोन वर्षापासून आपण
हां, हो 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 हो.
म्हणजे जे मुंबईमध्ये राहतात त्यांनाच हे शक्य आहे असं इथं इथं ड्युटी
हां. नाही नाही, असं काय नाही. कुठेही पूर्ण महाराष्ट्रात आपल्या शाखा आहेत.
भारतीय बौद्ध महिला
भारतीय पूर्ण महाराष्ट्रात भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा आहेत, प्रत्येक जिल्ह्यात आहेत.
तो इथं सेवा देऊ शकतो.
तिथे कोणी देऊ शकतो. पण कसं की इथे जवळपास आपल्या चैत्यभूमीच्या जवळपास मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी हे जवळपास जिल्हे आहेत ना, या जिल्ह्यातील लोक जास्त प्रमाणात इकडे सेवा देतात. कारण ही जिल्हे जवळ आहेत, येण्या जाण्यास आपल्याला सोयीस्कर पडते. म्हणून जास्त इथे ठाणे जि ठाणे जिल्ह्याचे जवळजवळ नेहमीच म्हणजे लोक येतात आणि आघाडीवर आहे ठाणे जिल्हा आमचा.
क्या बात है.
हां, आमचा ठाणे जिल्हा हा या सेवा देण्यात आघाडीवर आहे. इथे मध्ये पण मध्ये पण ठाणे जिल्ह्यातले लोक सैनिक येतात, सेवा देतात किंवा बौद्धाचार्य पण येतात, सेवा देतात. जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा आम्ही सेवा देतो आणि आम्हाला पाचारण केल्या बोलावल्या जाते.
छान,
हां, रोज मुंबईचे लोक, मुंबईचे काही सैनिक आहेत ते रोज येतात, मोफत सेवा दिल्या जाते.
क्या बात आहे.
हां,
बरं, जेवणाचं कसं असतंय तुमचं? काय मोफत असतं जेवण इथलं का?
नाही नाही, का आम्ही सोबत घेतो, सोबत आणतो. नाहीतर मग आता चैत्यभूमीच्या वेळेस आम्हाला दा दानदाता मिळतात जेवणाच्या. दानदाता असतात ते ज्या आम्हाला जेवण देतात आणि जेवण नाही मिळालं तरी आम्हाला काही भूक लागत नाही, <laughs> कारण आम्हाला वेळही मिळत नाही कुठे जेवायला जाण्याचा, बाया भूकच लागत नाही.
भूकच लागत नाही.
हां, मग हे बाबासाहेबाची किमया आहे.
बाबासाहेबांची किमी आहे का काय? क्या बात आहे, अगदी बरोबर आहे.
आज आज तीन क तीन चार दिवसापासून आम्ही सतत इथे तीन दिवस कंटिन्यू आम्ही सेवा देतो, पण आम्हाला कधी थकवा जाणवत नाही किंवा कुठला त्रास होत नाही, काही त्रास होत नाही, आजारी पडत नाही, काहीच नाही.
आजारी पडत नाही.
हां, ना झोप लागत ना काही.
हे सगळे
हां हां हां, काय आम्हाला काही त्रास होत नाही. आणि सेवा देऊनही आम्ही आमचे जर जॉबवर असलो तर आम्ही जॉ नोकरी करून आता मी तीन चार दिवसापासून रात्री इथे सेवा देतो आणि दिवसा दिवसा नोकरीवर पण जा जातो आहे.
क्या बात आहे. नोकरीला बी जात. क्या बात आहे, क्या बात आहे.
हां, एका सं एका संस्थेत आहे, तिथे ऑफिसमध्ये काम करतो.
बर,
सकाळी दिवसभर ऑफिसमध्ये, संध्याकाळी रात्री इकडे.
छान छान.
आणि आम्हाला काही थकवा जाणवत नाही, काही नाही, काही वाटत नाही, ना झोप येत ना काही, की कधी कंटाळा येत नाही, काहीच नाही. हां
मी ना म्हणजे ह्याच्यामध्ये तुमच्या ठाण्यामध्येच राहतो. हे माझा मुलगा आहे ठाण्यामध्ये.
हां, कुठे? हां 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 हां
तुम्ही ठाण्याचा विषय काढला म्हणून चांगली गोष्ट आहे. ठाण्यामध्ये कोलशेत आहे ना तिथं, तो कोलशेत कोलशेत आहे ना तिथं तुमचं लोढा लोढा कॉम्प्लेक्स मध्ये राहतो.
हां, कोळशेवाडी. हां, कोळशेत आहे आहे. हां हां, लोढा कॉम्प्लेक्स आहे आहे.
लोढा हमारा म्हणून, लोढा हमारा म्हणून आहे, तिथं राहतो.
हां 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 हां, चला धन्यवाद.
तर खूप खूप आनंद झाला की तुमचा हा उत्साह, तुमची सेवा.
हां, चला चला धन्यवाद धन्यवाद. हां हां, नाही, सेवा आम्हाला द्यावाच लागते, कारण आम्ही स्वखुशीने देतो, आम्हाला काही असं कोणा.
आपण काय मेडिटेशन वगैरे काय करता का?
हो, नाही, मी आता नाही, पण मेडिटेशन मी तीन दोन कोर्स केलेले आहेत मेडिटेशनचे.
हा, गोयंका गुरुजी
आणि मी गोयनका गुरुजी एक खडवलीला केला आणि एक गोयनका गुरुजीकडे इगतपुरीला केला. हां, आणि मेडिटेशननं फायदा खूप होत आहे. जे व्यसन आहे, हां, आपली जे व्यसन आहे व्यसनमुक्त होते.
ती ताकद, ती स्वतः ताकद आहे.
आणि मी पंचवीस वर्ष तंबाखू खाल्ली आहे, पण मी सेवा जेव्हापासून मी याचा सेवा दे म्हणजे मे हे केलं, मेडिटेशन केलं, माझं पूर्ण व्यसनमुक्त झालो मी. हां, कुठलेच नाही.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हां, चला.
तर हे पहा, काही आडनाव काय म्हणत तुम्ही?
हां, निंबाजी बळीराम वाघ.
नाव पूर्ण संपूर्ण? हा, तर हे वाघ साहेबांचे पंचवीस वर्षाचं जे काय त्यांचं व्यसन होतं तंबाखूचं, ते त्यांनी या धम्म मार्गातून सोडलेलं आहे. आणि मग ही सो व्यसनाबद्दल तुम्ही लोकांना संदेश काय द्या सोडण्यासाठी?
मी मला दोन वर्षा दोन वर्षापूर्वीचा अन्वय मे व्यसनमुक्ती केंद्राचा व्यसनमुक्ती पुरस्कार मिळ मिळालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातून फर्स्ट नंबर मी मला प्रमाणपत्र मिळालं आणि दो दोन हजार रुपये रोख कॅश माझ्या बँकेत जमा झाली आणि प्रमाणपत्र मिळाले. हां हां.
कुठली संस्था आहे ती?
अन्वय व्यसनमुक्ती केंद्र, न्यू बॉम्बे, नवी बॉम्बे, मुंबईला.
छान छान छान.
हां हां
गुड. तर तुम्ही इतरांना काय सांगाल? इतरांना काय सांगाल?
हां. मी व्यसन व्यसनमुक्ती हां, मी असा संदेश देतो की बुवा तुम्ही खरं मेडिटेशनला जा ना, आपलं भारतीय बौद्ध महासभेतसुद्धा हा व्यसनमुक्त करू शकतो.
इतरांना संदेश काय द्याल?
कारण याच्यात जर भारतीय बौद्ध महासभेचे मेंबर झालात तर तुम्हाला कुठलंच व्यसन करता येत नाही. कारण व्यसनमुक्तीचं जे सवय झा असते ना, ते सुद्धा आपली जाऊ शकते. हां, पूर्ण म्हणजे व्यसनमुक्त होते माणूस. हां, हे भारतीय बौद्ध भारतीय बौद्ध महासभेची कलाच अशी आहे की भारतीय बौद्ध महासभेचा कुठलाही पदाधिकारी हा व्यसनाधीन नाही आहे.
नाही, आणि असेल तर तो व्यसन सोडेल का?
आणि नाही, हां, तो होच व्यसन करूच शकत नाही. हां
हा, तर खऱ्या अर्थाने हा संदेश, व्यसन हे सुटलं तर जातच जातं, परंतु तुमचं जे जीवन आहे ते हे सगळं उजळून निघतं, आरोग्य आणि सर्व कुटुंब स्वास्थ्य लाभतं.
हां.
आणि म्हणून तुम्ही भारतीय बौद्ध सभा जॉईन करा आणि धम्माच्या कामाला लागा. हाच संदेश आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम, जय भीम. धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
Sir, तुमचं नाव सांगा. जवळ धरा,
माझं नाव शशिकांत रोकडे.
जवळ धरा, असं असं इथे.
शशिकांत रोकडे.
हा, कुठून तुम्ही कुठून आलेला आहात प्रॉपर?
आम्ही प्रॉपर तर मी गाव माझं नाशिक आहे, पण आपण मी इथं विक्रोळीला राहतो.
नाशिक. बर, जवळ धरा, आवाज येणार नाही ह्याच्यात, जवळ.
हम्म. अच्छा अच्छा.
आणि बर, आपण आता बौद्धाचार्य आहात असं दिसतंय.
हां.
हा, तर इथं किती दिवस झालं तुम्ही सर्व इथे देताय सेवा?
आता रात्री पण होतो बारा तास, आत्ता पण आलोय आठला, सकाळपर्यंत आहे.
हा, मग ह्याचा काय मोबदला वगैरे काय नसतो? जेवण कसं तुमचं, जेवणाची काय सोय?
मोफत जेवणाची सोय नाही इथं, आम्हाला जेवणाची सोय असते. जे पण इथे सेवा देतात ना, त्यांच्यासाठी इथे पाठीमागं जेवण बनवलं जातं.
बर, छान.
छान. म्हणजे मग सर्व्हिस काय करता आपण कुठं?
मी रेल्वेत होतो,
रेल्वेत होता तुम्ही, रिटायर आहात.
रिटायर झालो. हा,
छान छान, व्हेरी गुड. काय मग आता हे किती वय, आता वय काय आहे आपलं?
सदुसष्ट.
काय म्हणता? अरे वा. तर चांगली गोष्ट आहे, आपण ही सेवा देत आहात. बरं, काय आता आपण आपल्या इथं जे इतर लोक आहेत घरी बसलेले, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
आता संदेश काय देणार, तुम्ही पण जे घरी बसतात त्यांनी फिरलं पाहिजे, तरच त्यांची तब्येत चांगली राहील ना, <laughs> आहे की नाही?
Yes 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 yes.
जर घरातच बसले तर त्याचा आजार वाढणार. तेच जर समजा आता आमच्यासारखं, आता आम्ही बघा चोवीस तास झाले बाहेरच आहे, आहे का नाही? पण इथे आम्ही फ्रेश आहे ना, आहे का नाही?
बरोबर आहे,
तेच समजा घरात माणूस बसलं तर मग त्याला आजार पकडले जातात किंवा काय, म्हणून कमीत कमी त्यांनी आहे ना चालावं तरी जास्त, जास्तीत जास्त चाललं तर
बरोबर. चाललं. हो, छान छान. म्हणजे तुमचा संदेश आहे की लोकांनी घरी बसता कामा नये, मग समाज काही त्या त्याच्या समाजकार्य
हा काही ना काही करावं. हा, मग समाजकार्य केलं तरी चालेल किंवा हा विहारात जावं किंवा काय, आणि सामाजिक कार्य कमावं करावं कार्य.
विहारात हा संदेश.
हा,
धम्म कार्यातल्या लोकांना काय संदेश द्याल ज्या कार्यात आहेत त्यांचा?
आता धम्मकार्यात आम्ही बावीस वर्ष झाले धम्मकार्यात आहे.
बर,
हा, आता त्यांना धम्मकार्यवाल्यांना काय, धम्म जो धम्माचं कार्य करतो ना त्यांना संधी द्यायची गरजच नाही, ते आपण होऊन स्वतःच येतात.
संदेश नाही, संदेश
हा संदेश.
कार्यकर्ता आहे तुम्ही, आता बावीस वर्ष तुमची झालेले आहे, जे काही नवीन कार्यकर्ते आहेत किंवा काय त्यांना काय सांगाल?
हा, अच्छा, नवीन नवीन कार्य हा त्यांना हेच सांगणार का बा ज्याप्रमाणे आम्ही म्हणजे सा याच्यात उतरलो धार्मिक याच्यात, तसं त्यांनी पण यावं. कारण का आजकाल ची मुलं जास्त मोबाईलला चिटकून आहेत, <laughs> त्यांना टाईमच नाही मोबाईलची, म्हणजे मोबाईल एक प्रकारे ते सोडतच नाही.
अच्छा, बरोबर.
पण त्यांनी त्याला जितकं दूर केलं तर तेवढा तो माणूस समाजामध्ये
अच्छा,
कार्य करू शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. येस. तर गायकवाड सर,
नाही, माझं नाव शशिकांत रोकडे.
रोकडे साहेब, आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. Bodhisattva Vandana News चॅनल आपला आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी बालाजी आचार्य आहे.
अच्छा,
हां, मी प्र तसं प्रॉपर बीडचं आहे.
हा,
अंबाजोगाई तालुक्यातून आलेलं आहे. अंबाजोगाई तालुक्यातून आलेलं आहे. पण इथं आठ दहा वर्ष झालं मी येतो आहे.
आठ दहा वर्ष झाले.
हो, येतो आहे.
आता तुम्ही बीडवरून आलेला आहे आता
मी सध्या पुण्याला राहायला आहे.
कुठं?
पुण्याला सध्या.
पुण्यात.
हां, पण प्रॉपर तसा बीडचं आहे मी तसं.
छान छान छान.
नेहमी एकटा येत असतो. आता यावेळेस फॅमिली आणलेली आहे.
अच्छा,
मला माहिती आहे, पण पुढच्या पिढीला पण माहिती व्हावं त्याच्याबद्दल मी यावेळेस फॅमिली तिथं बसलेली आहेत, फॅमिलीला घेऊन आलो आहे.
आडनाव काय सांगितलं?
बालाजी आचार्य.
आचार्य बालाजी.
हां, आचार्य हे लातूर जिल्ह्यामध्ये पानगाव गाव आहे, तिथं आचार्य आडनावाचे सर्व बौद्ध लोक आहेत.
हा, क्या बात है,
सातशे लोकसंख्या आहे.
सातशे.
आणि बाबासाहेबाची जी हस्ती आहे तिथं पानगावला दुसरी पानगाव चैत्यभूमी म्हणून आहे.
बर,
अर्ध्या मराठवाड्यातले लोक तिथं जातात.
तुम्ही ह्यात बघा, इकडे इकडे बघा, काही ह्याला बघा.
हां हां, आहे कॅमेरे.
हा
तर तिथं अर्धे मराठवाड्यातले लोक तिथं जातात पानगावला.
हा हा,
तिथं पण चैत्यभूमी आहे. तिथं जे पूर्वज जे आचार्य जे होते बौद्ध, त्यांनी इथं आले होते बाबासाहेबाच्या त्या टायमिंगला, डिसेंबरला. त्या टायमिंगला त्यांनी हस्ती वगैरे घेऊन गेलेले आहेत. तर पहिलं साधं असं बाकड्यावरती म्हणा, लाकडी ह्याच्यावरती टेबलवरती बाबासाहेबांची अशी मटक्यामध्ये हस्ती वगैरे ठेवायची आणि तिथं दर्शन व्हायचं चिंचेच्या झाडाखाली बौद्ध विहारापाशी. पण आता काय झालं आहे, आता चैत्यभूमी अशीच ह्याच्यापेक्षा मोठं असं बनवलेलं आहे.
क्या बात है.
तर तिथं आपला समाज अर्धा मराठवाड्याला परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद असं जवळचे नाही का, शंभर किलोमीटरच्या आतमधले सर्व तिथं जातात.
जिल्हा लातूर.
पानगाव गाव आहे, रेणापूर तालुका आहे, लातूर जिल्हा आहे.
अच्छा
हां, तर आचार्य म्हणल्याच्या नंतर सर्वजण असं ब्राह्मण म्हणून बघतात,
अच्छा,
पण हे जे त्या साईडला जे भागात राहतात त्यांना माहिती आहे आचार्य आडनाव हे बौद्धामध्ये आहे. हां, असं त्याच्यामुळं हे कसं एक कोणी बोलवत नाही काय नाही, आम्ही आतनंच येते, काम वगैरे आयुष्यभर असते.
छान छान, खूप मस्त.
तर त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं, त्यांच्यासाठी आपण एक दिवस तरी दिला पाहिजे.
बरोबर.
हा तेच ना, एक दिवस तरी दिला पाहिजे ना आपण त्यांच्यासाठी. नाही तर मग आपलं एवढं करून तर आपण एक दिवस देत नाही, आपलं आपलं बघतो, ते त्याला अर्थ काय जीवनाला. ते आज जे आहेत ते बाबासाहेबांमुळं आहेत आपण.
ते हात हात हलवूच नका.
हो बरोबर. आज जे आपण आहेत, श्वास घेतो किंवा अन्न खातो किंवा मोकळं फिरतो, बसतो, उठतो, जे काय आहे ते बाबासाहेबांमुळे.
अगदी बरोबर आहे. तर या ठिकाणी हे जे आचार्य, नाव काय म्हणला तुम्ही?
बालाजी आचार्य,
बालाजी, बालाजी आचार्य आहेत.
बालाजी वाल्मिक आचार्य.
बाराजी बालाजी वाल्मिक आचार्य हे ह्यांचं गावच संपूर्णपणे आचार्य आडनावाचं आहे. जवळजवळ सातशे लोक आहेत, ती बुद्धिस्ट आहेत सगळे, हे वैशिष्ट्य आहे. तुमचा तालुका जिल्हा सा लातूर आणि तालु ता रेणापूर, तालुका रेणापूर आणि पानगाव या ठिकाणचे हे आचार्य आहेत आचार्य आहेत. अशा प्रकारचं गाव आपण पाहायला काय हरकत नाही लोकांनी तिथं जाऊन. काय.